नमस्कार, Mangal recipe's marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे गवार आणि बटाट्याची भाजी. gavar batata bhaji बनवण्यासाठी सर्वात आधी इथे कढईमध्ये तेल घ्यायचं, यामध्ये जिरा टाकायचं, जिरा छान तडतडून द्यायचं. त्यानंतर लसूण टाकायचं आहे, लसूण ठेचून टाकायचं. त्यानंतर इथे गवार घेतले आहे. गवारीच्या शिरा काढून आणि अशा प्रकारे तुकड्यांमध्ये तोडून घेतलेले आहे. मिक्स करून घ्यायचं. 3 ते 4 मिनिटे परतून घ्यायचे आहे. परतून घेतल्याने भाजीला चव खूप छान येते. 3 ते 4 मिनिटे झालेले आहेत परतून. यामध्ये बटाटा ॲड करायचं, मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मसाले ॲड करायचे, चवीनुसार मीठ टाकायचं. आणि मिरची पावडर टाकायची. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर पाव चमचा हळदी पावडर टाकायची, मिक्स करून घ्यायचं. मसाले भाजीमध्ये 1 ते 2 मिनिटे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये पाणी ॲड करायचं, मिक्स करून घ्यायचं. आणि झाकण ठेवून 10 ते 12 मिनिटे लो फ्लेमवरती शिजवून द्यायचं. 10 ते 12 मिनिटांनंतर छान अशी भाजी बनवून तयार आहे.